नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी. विशाळगड येथे होते पर्यटकांची गर्दी. सध्या उन्हाळ्याची सुट्टी सुरू असून विद्यार्थ्यांच्या बरोबर पालकही पर्यटनाचा आनंद घेत आहेत. ऐतिहासिक अशा विशाळगडावर उन्हाळ्याची सुट्टी व्यतीत करण्यासाठी पर्यटकांनी मोठी गर्दी केली आहे. विशाळगडवरती गेल्या काही दिवसांपूर्वी अतिक्रमण हटवून तिथे निर्माण झालेले पा घाणीचे साम्राज्य दूर करण्याचा प्रयत्न प्रशासनाच्या वतीने करण्यात आला होता. त्या काळामध्ये पर्यटकांनी देखील विशाळगडाकडे पा पाठ फिरवली होती, परंतु सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू असल्यामुळे पर्यटकांनी विशाळगडला अग्रक्रमाची पसंती दिलेली आहे. त्यामुळे विशाळगडवरती पर्यटकांची गर्दी आता वाढू लागली आहे. सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू असून विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांच्या बरोबर पालकही उन्हाळी सुट्टीचा आनंद घेत आहे. उन्हाळी सुट्टी व्यतीत करण्यासाठी घनदाट जंगलाने वेढलेल्या विशाळगडला पर्यटक प्राधान्य देत आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी विशाळगडावर वाढलेले अतिक्रमण, तिथे पसरलेले घाणीचे साम्राज्य दूर करण्यासाठी विविध सामाजिक संस्थांनी पुढाकार घेतला होता. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून विशाळगडवरती अतिक्रमण हटवून स्वच्छता केलेली आहे. गडावरती मद्यपान करण्यास किंवा मद्य नेण्यास, त्याचबरोबर प्राण्यांचे बळी देण्यास प्रशासनाने मज्जाव केलेला आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपूर्वी पर्यटकांची विशाळगडकडे जाणाऱ्यांची संख्या रोडावली होती, परंतु सध्या उन्हाळ्याची सुट्टी सुरू असल्याने आणि घनदाट जंगलाने आच्छादलेल्या या गडाला ऐतिहासिक महत्त्व असल्याने अनेक पर्यटक आता पुन्हा विशाळगडाला पसंती देत आहेत. प्रशासनाने ही इथं अनुचित काही प्रकार घडू नये म्हणून कडक बंदोबस्त ठेवलेला आहे. त्यामुळे सहकुटुंब विशाळगड पर्यटनाला जाणाऱ्यांची, त्याचबरोबर दर्ग्याला श्रद्धापूर्वक भेट देणाऱ्यांचीही संख्या आता वाढलेली आहे. याच गडावरती काही मंदिर देखील आहेत. या मंदिरांना देखील भाविक भेटी देत आहेत. एकूणच विशाळगड हा पर्यटनाच्या दृष्टीने आता महत्त्वाचा किल्ला ठरू लागला आहे आणि त्यामुळेच या गडाकडे भाविक मोठ्या प्रमाणात आकर्षित होऊ लागले आहेत. ग्रुप ऑफ मीडियासाठी गीतांजली केकरे, वारणा, कोडोली.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.